थांब थांब थांब. हा काढ. नाही थांब थांब थांब. हा आता घे.
अण्णा ही काय नळी माझ्याकडं, मला भीती वाटते की इकडं धरा.
काय होते? अरे घाबरतोस कशाला? बर ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
गोळी बिळी हाणली तुम्ही माझी.
आता ह्या बाजूला घेतो मी.
हा बर बर,
फोटो चांगला आला पाहिजे. तुझ्याकडे बघतो का तिकडं बघू?
तिकडं बघा.
बर,
हा दुसरी ऍक्शन द्या आता.
ते आमची फौजीतली ऍक्शन देतो.
हा बर बर, हो हो.
हा
अण्णा हे अशी काय पोच?
तुला काढ म्हणतोय ना, पुढचं शानपणा करू नको तो.
बर बर, हा बर बर.
बघ आता फोटो चांगला आला पाहिजे.
अण्णा ही धरा बाबा, ही धरा, नको मी जातो, मी जातो बाबा, नको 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 अण्णा, नको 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 अण्णा नको.
ए हा ए थांब, ए थांब थांब थांब, जाऊ नको. ए थांब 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 थांब, ए थांब, ए माकड तोंड्या.
ओय माकड तोंड्या कुणाला म्हणताय? स्वतः चिंपॅन्जी सारखं दिसताय, वानरासारखं स्वतः दिसताय, मला माकड तोंड्या म्हणताय?
अहो जावाय बापू, तुम्हाला नाही म्हणलो.
मग मला म्हणला का मी दिसतो का माकडासारखा अण्णा?
अरे बाबा माकड लय बर, पण तुला नाही म्हणलो. जावाय बापू तुम्हाला पण नाही म्हणलो. ती पोरग फोटो काढता काढता पळून गेलं बघा.
बारक्या पोरासंग खेळायला लागलाय का आता अण्णा?
मला म्हणला अण्णा चला ते मास्तरला सांगा माझं डोकं दुखतंय. मी मास्तरला सांगून आणला त्याला. फोटो काढायचे ते बरेच दिवस झालं फोटो नाही.
अण्णा तुमच्यापासून गेलतो का मी माफी मागायला?
हा मग
तडा तडा मारला तिकडे गेल्या मला.
चल असू दे, बारक्या माणसाने मारला अण्णा.
आपली माणसं आहेत.
शशी काहीतरी आपल्याला महत्वाची गोष्ट सांगणार आहे, चला बसून
हा तू म्हणणार ना फायद्यात काहीतरी सांगणार.
आत आता
चल चल
बसून बसून बोलू.
नाही, आता नाही.
चल बाळा चल, ये बाळा ये ये, बस बस बस.
ऐकून घ्या
अण्णा पडेल बसा की.
बर
दोन मिनिटं ऐकता का माझं?
हा बस बोल.
लय महत्वाची गोष्ट मी सांगायला तुम्हाला.
सांग की बाळा.
तडा तडा मारते, शेणला नाही सांगायचं आपल्याला.
का बोल बोल.
माझ्याकडे काय पोर नाहीत का? तडा तडा मारते ती, पाच पन्नास पोर आहेत माझ्याकडं. भावाई म्हणा आम्ही बसतो.
ए पाच पन्नास असू दे ते पाचशे असू दे, सुपारी कातरल्यासारखं कातरणी काय काला.
अतिशय मग
सब सांग सांग, सबुरीने घे थोडा.
महत्वाचं सांगायला आलतो भाऊ, माफी पण मागणार होतो आज सांगणार होतो, आता नाही, आता सांगत नसतो.
बरं माग माफी.
ए निघ मग, सांगत नसतो तर.
तुम्ही तुम्हीच माझं आहे, तुम्हाला सांगणार, ह्यांना नाही.
थांबा थांबा जावा बापू, काहीतरी सांगायला आले महत्वाचं.
हा ह्यांना सांगाच ना ह्यांना.
बरं सांग सांग.
ए मग निघ के, मला सांगायचं ना कुणा सांगतो मग?
बघा बघा
अरे सांग पाहू नाहीत का.
गप सांगणार तर झापडेनाच. सांग
सांगतो की
न्यार न्यार घ्या थोडं. हा
आमच्या गावात आहे का नाही चुलत भावाची दीड एकर जमीन विकायला निघली.
बर
फक्त दीड एकर.
हो, आणि असा जी स्पॉट आहे त्या जमिनीचा तिथनं झाला हवे मंजूर.
हम्म मंजूर झाला.
हो, जमीन आत्ता कमी किमतीत अगदी स्वस्तात खरेदी होईल.
हा, हम्म
पण एकदा का तिथनं हवे गेला का कोटीतच खेळायचंय, कोटीतच खेळायचंय.
हा
ह्यांना कशाला तडा तडा मारतंय. अण्णा माझी इच्छा आहे तुम्ही घ्यावी.
शशी, तो इथं पंधरा एकर जमीन घेतली मी, ह्याच्यातच काँग्रेस वाढायला लागलं, जाम झालो. मातीत पैसे गुंतून मातीतच जायला लागलं.
अण्णा पैशात लॉल चाल राव.
नाही जावं बापू घेत असलं तर बघ
ए त्यासाठी नको, मला गरज नाही जमिनीची.
ह्यांना नको.
अरे सदा दीड गुंठ्याचा व्यवहारासाठी इथं आलाय, घेता का नाही कमिशन खातो काय? बघ, राष्ट्रीय महामार्ग मेगा हायवे पुण्यापासून चालू होणार हायवे मुंबईपर्यंत सगळ्या रोड जमिनी माझ्या आहेत. माझ्या जमिनीत व्यवहार माझा आहे. मी सांगतो का कुणाला? सांगत बसत नाही. आणि कुठनं हायवे जाणार आणि तिथली काय जमीन
जाओ. आणि ती मॉल आहेत कडे मोठमोठे, ती कसं काय तुमच्या जागेत तुमचे?
सगळं भाड्याने दिलंय मी. हा, आपण सांगत नाही, सांगत बसायचं मोठेपण आपल्याला सवय नाही.
हे शशी, ती जमीन मला नको आणि जावई बापू नको म्हणतात.
मग अण्णा तुम्हीच घ्या राव अण्णा.
नको नको, तू जा
ए निघ, मला वाटलं काय नाही महत्वाचं सांगायला.
तू जा. हाय हीच पडीक पडले. तू असं कर आता, उरक काहीतरी दोन घास खाऊन घेऊ आणि तुझा काय नको खोरं बिरं,
जरा खोऱ्यानं पैसे वाढतात,
ए खोरण टिकाव खोरे, काय किंमत होईल तरी?
तू उठ.
पाच लाखात खटका होईल.
पाच लाख. अरे पण कोणाला पाहिजे जमीन?
चल चल, थांब थांब, चप्पल घालून मला
कशाला त्याला खायला घालताय?
नाही जा जा चाललंय, दोन घास खाऊन जाईल. शशी खरंच जाईन काय कोट्यात?
अहो अण्णा राव मी काय लबाड बोलतोय का? शंभर टक्के कोट्यात जाईल.
तू असं कर, नाश्त्याला वेळ घालू नको, तुला मी पैसे देतो, रस्त्यात नाश्ता कर आणि कुणाला सांगत बसू नको, गपचूप सांगायचं असतंय.
हां न नाही घालत. हां बरं नाही सांगत.
मी येतो उद्या ती स्पॉट बघाय.
अण्णा मागाशी तर तुम्ही म्हणलं मला द्यायची. मग
म्हणायचं असतं तसं, नाहीतर बाजार वाढतो.
खरं
त्याच्यामुळे तू आता जा, कुणाला सांगू नको. मी उद्या कुणाला तरी घेऊन येतो, तुला पैसे देतो नाश्त्याला मी.
पैसे खोऱ्यानेच वाढायचे, गमेला भरून फेकायचे. आता घरी जेवलो असतो मग.
चालते चालते चालते. अरे तू इथे वेळ घालू नको बाबा, तू जा आणि कोणाला सांगू नको पत्ता. ठीक.
सुभाषराव, तुम्हाला करोडपती व्हायचे का? करोडपती पाच लाख गुंतवायचे, करोडपती व्हायचं. बसो, आलोच. बाळ्याला पण बोलवून घ्या, लय महत्वाचा व्यवहार आहे. कुठं काय तिथं आल्यावर सांगतो, काय एका फोनवर सगळं सांगू. आलो आलो.
सुभाषराव, मी ह्याच्यासाठी तुम्हाला एकत्र या म्हणलं. तो आमचा शशी पाहुणा सकाळी रानात तडकावलेला त्याला.
हा हा हा
कशाला का रामभाव मारायचं? रामभाव तुझा पण असा स्वभाव आहे, गरीब घावलं की निबार हात धुवून घेतो तो आणि चांगला आला की शिपूट घालून जातो निघून.
बाळ्या,
नको लागा गरीबाला मारत जाऊ लागा, पाहुण्याचं पोर आहे का
ए बाळ्या, ही माझ गय कुठं फडे काढायचे आणि कुठं शेपूट घालायचं ते माणसाला नीट कळतं, त्यातला रामभाऊ आहे.
महत्वाचा विषय बोला. काय
त्याच्या चुलत भावाची जमीन हायवे टच, दीड एकर जमीन आहे. पाच लाखात ती काय निघाली, पाचच लाखात, पाच लाखात दीड एकर.
काय दीड एकर पाच लाखात? तुमचं काय म्हणणं आहे?
माझं असं म्हणणं आहे, त्या जमिनीला हात घालायचा, व्यवहार करून टाकायचा, तिघांनी घ्यायची.
कोणी?
तो पण
माझं मला नाही बाबा जमायचं, आपला आवा का नाही.
हो बाळासाहेब, हायवे जातोय म्हणजे रामभाऊ कोट्यवधी रुपये मिळतील ना.
अहो नाही राव माझ्याकडे पैसे, माझं इकडे चाळीस आणि अडतीस रुपयात खेळ चालला. हे जमिनीची भाषा मी गरिबांनी करून चालेल का?
पुस्तकातलं दहा लाख त्याचा कुठे विषय काढताय?
बाळ्या.
इथं चौदा रुपये जीव चाललाय, त्याचा काय संबंध होईल?
त्याचा काय संबंध आहे? ए ती तुमच्या डोक्यात असलं तर काढून टाका. बायको नरड्या पाय देऊनच खालास करेल मला.
मी तर काय म्हणतो
बाळ्या,
बायकोचं पैसे ते सगळं,
रामभाऊ,
पैसा पेरायचा आणि पैसा उगवायचा.
ते बायकोचं पैसे मी नाही देत.
ऐका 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 ऐका, नाही नाही पाय पर्याय हो का?
ए बाबा मी उठून जातो.
हा नाही नाही मी रा रामभाऊ थांबा, पर्याय काढतो ना.
ती बाय नाही नाही बायको माझी बावळा काय
काय करू, ती जमीन घेऊ आपण, पाच लाखाचा विषय, तुम्ही तात्पुरतं पाच लाख घाला आणि आम्ही ना आमच्याकडे पैसे आले की देऊन टाकतो ना तुमचे पैसे, फक्त तिघांच्या नावावर करू.
सुभाषराव, शोधाशोध, कर्ज काढ, ह्याची गरजच नाही.
म्हणजे?
बाळ्या आहे ना पडीक रक्कम.
हा नाही बाबा माझी बायको देणार रुपये सुद्धा.
अरे हाय बाबा पुस्तकावर.
तिने जीव मारून पैसे कमावलेला तर आपण नाही बाबा, आपण थरथर कापतो द्या बाय.
बाळ्या, श्रीमंत व्हायच्या टायमिंगला माघार घेऊ नको.
अरे कोणाला व्हायचंय श्रीमंत?
का तुला वाटत तुझी बायका पुरं सुखात असावी?
ए आम्ही मग मरून द्या, इथं माझं कष्टाचं देणार आहे, माझं अडतीस रुपये दे.
वा हो का, आम्ही व्याज म्हणून पाच पन्नास रुपये जास्त देऊ.
बाळ्या विचार करून
मग होय सुभाषराव, मग असं करतो की तुमच्या दोघांकडे पैसे नाहीत, बरोबर आहे?
हा
आता सध्या तर नाही.
आता तुमच्या दोघांकडे पैसे पैसे नाहीत, मग मी दुर्गा जाऊन एकट्यात घेतो की माझ्या जमीन पाच लाखाला.
हे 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 तुम्हाला पिलती वय ती जमीन.
का मला का पेलणार नाही?
नाही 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 नाही
अहो तुमच्याकडे दोघं पण रुपयाला महागाय तुम्ही, माझ्याच पैशावर तुम्ही सातबारा नाव लावून घेणार.
घ्या रामभाऊ, त्या व्यवहारात नसल्यावर काय तुम्हाला डोंबाल व्यवहार व्हायचा वैर. अरे आमच्या पाहुण्याची जमिनी रामभाऊ मध्ये असल्याशिवाय तो व्यवहार होऊच शकत नाही बाळ्या.
ऐका रामभाऊ, ते पैसेच आपण नंतर बघू. हे काय माणूस नाही म्हणणार नाही कसं मग आपण हा आपण काय करू,
तर
गबस गबस, तुला बावळा गबस, तुला
माझ्या परस्पर
आधी जाऊन आधी जाऊन जमीन बघू रामभाऊ, पैशाचं इकडून तिकडून काय पण करता येईल.
मोठं करायचं आम्हाला. सुभाषराव नुसता मुरुम इकला ना मुरुम इकला, लाखोपती हो आपण, लाखोपती.
या का जमीन पिकवायची ठेवली ना मुरुम काय काय त्यातनं काय.
अहो हवेच्या कडेच तुम्हाला माहित नाही.
अरे एकूण खाण्यावारे सगळ्याला का तुमचं घरदार बसलेला का रामभाऊ?
ऐका
अरे मुरुम म्हणजे
मुरुम लगेच एकायचा तहसीलदार येऊ दे आणि घुसू दे आपल्या वावरात.
ओ रामभाऊ,
माझ्या ओळखीचं आहे सगळं, सेटलमेंट करू.
ओ रामभाऊ, कोट रुपयाची जमीन आहे ती हातात न जाईल. काय करू, त्या जमिनीला दुसरं गिरायक लागण्यापेक्षा आपण सकाळ सकाळ जाऊ.
मी नाही बाबा येणार, तुमचं तुम्ही जाऊ.
ए बा बा वाजून मा
अरे भाऊ नको, मला नका बोल. दुर्गा लय बेकार रे राव, तिने पाय पाय करून पैसे साठवलेले ते, आणि तुम्हाला पुस्तक दाखवल्यापासून त्याच्यावर डोळा आहे तुमचा.
वय बाळ, वहिनी बेकार तर आम्ही किती बेकार आहे. तुझ्या भल्यासाठी चालेल नाही तर साटके नळावेन झपला का ह्याचा खोडाच असतो सारखा.
नका नका पाडून. अरे पण माझ्या पैशावर तुम्ही का नादावला या?
अरे तुझा ना आमचं काही वेगळं आहे वय, करोडपती होशील तवा.
ऐक ए ऐका ऐका ना, ठरलंय उद्या जायचंय. शशीला काय सांगायचं का परस्पर बघायचे?
परस्पर तो गप, मला सगळं माहिती आहे.
अरे माहिती का? ए बाबा माझं पैसे मला धमकी देत आहे माझ्यावर.
ए रेग ना रेग माहिती आहे मला, मला माहिती आहे.
तुम्हाला माहिती आहे ना?
त्याला बी व्यवहारात घ्यायचा नाही, त्याला तडकावल्यामुळे जरा ते कणकून करतोय. जायचं जमीन बघायची, बघायला डोळ्याकडनं घाला आहे.
हा मग व्यवहाराचं बघू आपण.
चर्चा करू, फोटो बिटो काढू, नंतर त्याचा सातबारा काढू, फेरफार काढू, ओके करू.
मग ज जमीन कुणाच्या नाव करायची?
सुभाषराव राव तुमचा दोघाचा पण रुपया नाही, कशासाठी नादावलाय माझ्या पैसे?
ए बाळ्या, आधी तुला लिहून देतो ना मी, मग नोटरी करू.
ना मला दुर्गाची परवानगी घेऊन द्या बाबा, माझ्या बायकोच्या शब्दाच्या.
वहिनी नाही, तुम्ही नका बोलू, आपण बोलू रामभाऊ.
मी बोलतो. ए
बोलाला
वहिनी नाही बोलतो.
ए मी बोलतो मी बोलतो.
तो मला कळेल मग तिचा स्वभाव.
हा
जमीन जर पसंत पडली तर ती कोणाच्या नाव करायची?
अर्थात आपल्या तिघांच्या
तिघांच्या. हा मग सुरुवातीला
काय कारण नाही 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 सुभाषराव, पहिल्यांदा पसंत पडली तर मेन दुर्गा येणार माझे नाव करायची, आणि तुम्ही पैसे दिले की अर्धा अर्धा एकर तुमच्या नाव करून देतो तुम्ही.
तसं असतो, त्याला व्यवहार म्हणतात होय.
मग कशाला यावर माझ्या तुमचं काहीच पैसे नाही तर.
सुभाषराव असू द्या, का कागदात तसा उल्लेख करू, रक्कम दिल्यानंतर ते आपल्या, पण आधी बघू तर.
नाही नाही ऐका की, काय करू, तिघा जणांच्या नावा बाळासाहेब अगोदर करू जमीन, तुमच्या माझ्या आणि रामभाऊंच्या.
हा हे गप
अयो लय
नाही का पा
गप, पैसे मिळण्याचे मतलब
रामभाऊ, ठीक आहे आपलं ठरलं. हो का, कोट रुपये हातात नाही गेलं नाही पाहिजे तर भविष्यातलं ते सोनंच आहे आपलं. उद्या सकाळ सकाळ बाळासाहेब काय काम काढायचं नाही,
विषय नाही.
अहो तुम्ही
गप, जमिनीत पैसे गोतवा का मोठं व्हा, डबक्यात नका पाहू.
राव हे नका नादी लागू, हे
उद्या सकाळ निघायचंय.
ए ए बळ, उलट आम्ही तुला मोठं करायला बघतोय आणि तू परत डबक्यातच चालला का?
बिकाच्या डवाळे लावतोय मग. अरे तू मोठा हो बाबा आधी, मग आम्हाला मोठं कर.
तसं कसं?
जाईल तिथं फाटक्यात पाय आलाय तुझ्यामुळं.
ए नाही, तसं नाही, मित्र मित्र मोठे झाले पाहिजेत.
अरे काय आहे माहिती का रामभाऊ, अरे तू जन्माला येताना चांगल्या मुहूर्तावर जन्माला आला नाही, हा पिशा पायाचा आहे, जाईल तिथं हा पिश येतोय आम्हाला, म्हणून अण्णाचा नाद
मी काही स्वार्थी नाही. तू आधी जलमला का मी आधी जलमला?
ए शुभ कार्याला मोडा घालू नका तुम्ही.
तुला अजिबात अक्कल नाही.
उद्या सकाळ ठरलंय.
रुपया तुमचा देणं नाही घेणं, शुभ कार्याला मोडा.
हाय की हाय की बँकेत दहा लाख रुपये.
माझं पैसे अडतीस रुपये.
ए चल चल
हा ती व्यवहारात काय असेल ती मी अडतीस रुपये देऊन टाकेन नंतर तुम्हाला.
चल.
चला
सुभाषराव, उद्या किती वाजता निघायचं?
लवकरच पाठच निघू.
नको, नाश्ता बिष्टा करून जाऊ.